200 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 78 रुपये, 280 रुपये. डी मार्केटर.
नाही, तिकडनं अंधार येतो.
250 रुपये, 60, 65, 70, 80 रुपये, 81, 82 रुपये, 83, 84 रुपये, 85, 86 रुपये, 287 रुपये. डबल मीटर. 210, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 80 रुपये, 285 रुपये. डिमार्केटर. 250 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 78 रुपये, 280 रुपये डिमार्क्या. 230, 40, 50 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72 रुपये, 275 रुपये. MRK. 210, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 65, 70 रुपये, 72, 75, 80 रुपये, 81, 82 रुपये, 283, 84 रुपये. डीमार्क. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 275 रुपये. MRK. 251, 52, 55 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72 रुपये, 273 रुपये. MRK. 250, 60, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 85, 90, 92 रुपये. डबल बी. 250, 60, 70, 80 रुपये, 81, 85, 90, 95, 300 रुपये. डबल बी.
खरा कर, खरा कर, मागे खरा.
रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10, 11 रुपये. डबल बी. 250 रुपये, 60, 70, 80, 85, 90 रुपये. डबल बी. 310, 11 रुपये. डबल बी. 250, 311, 12, 15. डबल बी. 250, 60, 70, 80, 85 रुपये. डबल बी. 80, 85, 90, 300 रुपये. डबल बी कर. 250, 60, 70, 80, 90 रुपये. डबल बी कर. 250 रुपये, 60, 70, 80 रुपये.
280, 81, 82, 85 रुपये, 86, 87 रुपये. डी मार्क्या चार मार्क. 250, 60, 70, 80, 85 रुपये, 86, 87, 88 रुपये. आर मार्क्या. 251, 52, 55 रुपये, 60, 65, 70 रुपये, 270 रुपये, 71, 72 रुपये, 73, 75 रुपये, 76, 78 रुपये, 280, 81, 82 रुपये, 283 रुपये. डिमार्कच्या. 251, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 71, 75, 80 रुपये. डिमार्कच्या. 251, 52, 55 रुपये, 60, 65, 70, 75 रुपये, 76, 78 रुपये. एमआरच्या. 250, 60, 70, 80 रुपये, 81, 82 रुपये, 282 रुपये, 83, 84 रुपये, 285 रुपये. डिमार्कच्या. 251, 52, 55 रुपये, 60, 65, 70 रुपये, 72, 75 रुपये, 76, 77 रुपये, 278 रुपये. एमआर 30, 40, 45 रुपये, 235 रुपये, 225 रुपये, 210, 12, 15, 18, 25, 30, 35 रुपये, 180, 90, 211, 12, 15, 21 रुपये, 210, 20, 30, 40, 51 रुपये, 210, 20, 30, 40, 51, 55 रुपये, 251, 52, 55, 60 रुपये, 211, 12, 15, 21, 25, 30 रुपये, 221, 22, 25, 30, 40 रुपये, 251, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये. एमआरक्या. 221, 25, 30, 35 रुपये, 225, 30, 40, 45 रुपये, 230, 40, 50, 51 रुपये, 221, 25, 30, 35 रुपये, 210, 20, 30, 35, 40 रुपये, 70, 80, 85 रुपये, 290 रुपये. डबल बी. 250, 60, 70, 75 रुपये, 76, 78, 80, 82 रुपये. ही मार्क्या.
200 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 82 रुपये. ही मार्क्या 251, 52, 55 रुपये, 60, 65, 70, 72, 75 रुपये, 276 रुपये. MRK 250, 60, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 282, 83, 85 रुपये. डी मार्क्या 251, 52, 55, 60, 70, 80, 85 रुपये, 86, 88, 90 रुपये. आर मार्क्या
एकच वाकल.
ते तेच भाव झाला, कांदेच भाव. 200 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 85 रुपये, 287 रुपये, 288 रुपये. आरमार्क्या 251, 52, 55, 60, 65, 70, 72, 75 रुपये, 76, 77, 78 रुपये, 278, 280 रुपये. डबल बी 251, 55, 60, 65, 70, 80, 85, 86, 87, 88 रुपये. डबल बी MRK 251, 55, 60, 70, 80, 82, 85 रुपये, 86, 88, 90 रुपये. डबल बी मार्क्या कांदे चांगले असले हो, दिसले पाहिजे ना. 250, 60, 70, 80, 85 रुपये, 86, 88, 290 रुपये. आरमार्क्या 251, 52, 55, 60, 70, 75, 80, 85 रुपये, 86 रुपये. डी मार्क्या 251, 55, 60, 70, 75, 80, 85, 90 रुपये. डबल बी 250, 60, 70, 75 रुपये, 76, 78, 80, 85, 86 रुपये, 287 रुपये. डी मार्क्या 250, 60, 70, 75, 80, 85 रुपये, 290 रुपये.
मावशी, अ मावशी, ही काय ही?
आर मार्क्या 250, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 85, 90 रुपये, पुरे 300 रुपये डबल बी. 250, 60, 70, 80, 90, 295 रुपये डबल बी. 251, 52 रुपये. कोण शेतकरी आहे का? SBS बदले भरलेत का कांदे भरले तेच कळत नाही. एवढा कटाळा आलता निवडायचा,
निवड करा पाहिजे नाही.
काय त्याला मजा आहे.
हो ना, एक मिनिट हा.
250 रुपये, 60, 70, 75, 80, 85, 86, 87 रुपये. ही मार्च 251, 52, 55, 60, 70, 80, 85 रुपये. ही मार्च 210, 20, 30, 40, 50, 60, 70 रुपये, 71, 72, 73, 75 रुपये. हे मार्च 251, 55, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 85, 87 रुपये. हरमर्च 250, 60, 70, 72, 75, 80 रुपये, 81, 82, 285 रुपये. ही मार्च 250, 60, 70 रुपये, 71, 72, 75, 80, 85, 86 रुपये, 87 रुपये. ही मार्च 51, 52, 55, 260, 61, 65, 70, 72, 275 रुपये. एमआरच्या 251, 52, 55, 60, 70, 72, 75, 277, 78 MR मार्च 250, 60, 70, 75, 80, 85 रुपये. ही मार्च 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये. एमआरच्या.